कल्याण पूर्वेतील प्रकरणाच्या निषेधार्थ नागरिकांनी आरोपी विशाल गवळीच्या प्रतिकात्मक पुतळ्याला दिली फाशी. कल्याण पूर्वेत अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील आरोपी विशाल गवळी हा सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. या घटनेतील आरोपीला फाशी व्हावी यासाठी नागरिक आक्रमक झाले आहेत. आज कल्याण पूर्वेत नागरिकांनी आरोपी विशाल गवळीचा प्रतिकात्मक पुतळा बनवत त्याला फाशी दिली आहे. या माध्यमातून आरोपीला फाशी द्या अशी मागणी नागरिकांनी केली आहे. यानंतर या पुतळ्याचे दहन करत निषेध व्यक्त केला आहे.
माझं नाव किशोर बाळाराम कुलवडे, हे आमचे मित्र आहेत अर्जुन सोनवणे आणि हे प्रकाश येंदे. आम्ही सर्व इथं शनेश्वर मित्र मंडळाचे कार्यकर्ते आहोत. आम्ही शिवाजी कॉलनीमध्ये हा जो पुतळा लावलेला आहे त्या पुतळ्याद्वारे आम्ही संदेश देण देणार आहे लोकांना, म्हणजे देण्याचा विचार करत आहोत की समाजामध्ये ज्या वाईट प्रवृत्ती आहेत त्या वाईट प्रवृत्तींचा आम्ही हा प्रति प्रतिकात्मक पुतळा बनवलेला आहे आणि त्या वाईट प्रवृत्तींचं दहन करण्याच्या दृष्टीने आमचा पुढे पाऊल टाकत आहोत आम्ही. तर सर्व नागरिकांना हे आव्हान आहे की जे काही असे वाईट प्रवृत्तीचे लोक आहेत यांच्यापासून सावधान राहून आपल्या लहान मुलांना चांगलं शिक्षण देऊन त्याचं की त्याचा विरोध कसा करता येईल हे आपल्या पुढच्या पिढीला आणि जनरेशनला आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत आहोत याच प्रतिकात्मक पुतळ्याच्या दहन करून. हां, आता आपल्या कल्याण परिसरामध्ये जो हा भयानक प्रकार घडलेला आहे त्याचा गुन्हेगार आहे विशाल गवळी, त्याच्या नावाने आम्ही हा प्रतिकात्मक पुतळा बनवलेला आहे आणि या दोन दिवसामध्ये आम्ही त्या पुतळ्याचं दहन करून एक समाजाला संदेश देण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये शनेश्वर मित्रमंडळ आणि अष्टविनायक मित्रमंडळ हे शिवाजी कॉलनीत आमच्या मंडळ सहभागी आहेत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.